आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज शुक्रवारी दुपारी 3:30 वाजल्यापासून माघ पौर्णिमेला सुरुवात झालेली आहे आणि उद्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. तर पौर्णिमेला आपण अनेक सारे उपाय करत असतो आर्थिक प्रगतीसाठी किंवा कर्जमुक्तीसाठी. त्यातला एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुळशीचा उपाय. तर बघा, तुळशीची आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत मनोभावे सेवा करायची आहे. बघा, तुम्ही अजून जरी तुम्ही दिवा लावलेला नसेल तुळशीच्या समोर तर लगेचच हा व्हिडिओ बघितल्याबरोबर वाटलं तर तो पॉज करा व्हिडिओ आणि तुळशीसमोर तुमच्या तेलाचा नाही तर तुपाचा दिवा लावा. शक्यतो गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीसमोर पौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी शुक्रवारी हा लावला पाहिजे. तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही तेलाचा देखील लावू शकता, पण अवश्य तुम्ही हा दिवा लावायचा आहे, कारण आज पौर्णिमा सुरू झालेली आहे आणि ही उद्या देखील पौर्णिमा आहे. त्यामुळे आपल्याला हा जो मी तुळशीचा उपाय सांगणार आहे तो तुम्ही अगदी आज रात्रभर पण करू शकता किंवा मग उद्या तुम्ही संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेपर्यंत देखील हा तुळशीचा उपाय करू शकता. दिवा तुळशीसमोर न विसरता लावा. कोणताच उपाय जमत नसेल तर दिवा लावायला तरी विसरू नका तुळशीसमोर. उद्या पण सकाळी संध्याकाळी दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. तसं तर रोजच संध्याकाळी लावला पाहिजे, जमत नसेल तर अशा विशेष तिथींना तुळशीची सेवा करत चला. दिवा लावत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 11 वेळा करा, कारण तुळस ही हरिप्रिय आहे, विष्णुप्रिय आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीची सेवा ही मनोभावे केली जाते त्या घरामध्ये भगवान विष्णूंचा नेहमी कृपा आशीर्वाद राहतो आणि जिथे भगवान विष्णूंचा आशीर्वाद असतो तिथे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नेहमी राहतो. अखंड माता लक्ष्मी त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये वास करते आणि त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. धन, धान्य, सुख, समृद्धी, संपत्ती, आरोग्य, भरभराट सगळं काही त्या घरामध्ये माता लक्ष्मी देत असते. त्यामुळे आपल्याला पौर्णिमा या तिथीला तरी अवश्य तुळशीची ही सेवा किंवा उपाय करायचा आहे. तर आता बघूया आपण तुळशीचा काय उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, तुळशीसमोर आपल्याला आज दिवा लावायचा आहे. लावलेला नसेल तर लावा, तुम्ही तेलाचा दिवा लावा, पणती घ्या, कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा तुळशीसमोर लावू शकता. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे. हळद घालताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तिथे बसायचं आहे तुळशीसमोर. तुम्हाला अशा पद्धतीने दिवा लावून हळद टाकायची आहे दिव्यामध्ये. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची जी काही अडचण आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. जी काही इच्छा तुमची अपूर्ण असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण व्हावी अशी तुम्हाला तुळशी मातेला, भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला 2 लवंगा हातात घ्यायच्या आहेत. लवंगा या चांगल्या असाव्यात, तुटलेल्या नसाव्यात. आणि लवंगा हातामध्ये घेऊन तुम्हाला 11 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 11 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. स्वामी समर्थांचा 11 वेळा जप करायचा आहे किंवा तुमच्या इष्टदेवतेचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर एक जी लवंग आहे ती तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे. ज्या दिव्यामध्ये तुम्ही हळद टाकलेली आहे त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर 2 कापराच्या वड्या घ्या, त्या तुम्ही तिथे घेऊन बसा. एखादं भांडं घ्या आणि त्यामध्ये या कापराच्या वड्या ज्या आहे, कापूर आहे तो जाळायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही 11-11 वेळा हे मंत्र म्हटले की जी एक लवंग उरलेली आहे ती तुम्हाला त्या जळत्या कापरामध्ये टाकायची आहे. आणि हात जोडून तुम्हाला शांतपणे प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी अगदी रात्री देखील करू शकता आणि उद्या दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघा, तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तर थोडासा गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, भिजवलेली हरभऱ्याची डाळ घ्या. आणि त्याचबरोबर पुरी घ्यायची आहे तुम्हाला. पुरी नसेल तर तुम्ही चपाती घेतली तरी चालेल. आणि अशा पद्धतीने पुरी किंवा चपाती, गुळाचा खडा आणि भिजवलेली चण्याची डाळ तुम्हाला उद्या गाईला खाऊ घालायची आहे. तुमच्या आयुष्यात कितीही दैन्य असू द्यात, आर्थिक परिस्थिती तुमची बिकट असू द्यात किंवा तुम्हाला नोकरी लागत नाही आहे, काहीही तुमची इच्छा असू द्यात जी पूर्ण होत नाही आहे, जर तुम्ही अशा दर पौर्णिमेला गाईला तुम्ही असा घास खाऊ घातलात तर तुमच्या मागे लागलेले जे काही अडचणी आहेत किंवा मग जे काही दोष लागलेले असतात आपल्याला ते निघून जातात आणि आपली कामं सुरळीत पार पडतात. त्यामुळे अवश्य हा उपाय करायला विसरू नका. आणि जर गाईला घास घालणं शक्य नसेल तुम्हाला तर तुमच्या घरामध्ये गाय वासराची मूर्ती असेल तिचं पूजन अवश्य तुम्ही आज किंवा मग उद्या करायचं आहे. धूपदीप दाखवायचा आहे आणि तुम्ही त्या मूर्तीला नैवेद्य दाखवू शकता.
आता बघा, आपल्या कुलदेवीची पण आपल्याला विशेष सेवा करायची आहे पौर्णिमेच्या दिवशी. कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर काय करायचं आहे आपल्याला, कुलदेवीला एक नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि जरी फोटो टाक काहीच नसेल तरी देखील आपल्याला आपल्या देवांना हा नैवेद्य आज किंवा उद्या अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य म्हणजे तुम्हाला तांदळाची खीर बनवायची आहे. खीर बनवताना त्यामध्ये जे काही पिस्ता, काजू, बदाम असतील ते तुम्ही त्या तांदळाच्या खिरीमध्ये टाकू शकता. आणि अशा पद्धतीने हे आपल्याला नैवेद्य जो आहे तो आपल्या सर्व देवांना, कुलदेवीला अर्पण करायचा आहे. तर सांगितलेले हे उपाय अवश्य करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हे उपाय आज आणि उद्या करता येतील.